बघा, आज आपल्याला बनवायचा आहे एकदम पंक्तीत असतो तसा मसाला भात. चला तर मग त्यासाठी काय लागतं ते बघू. एक बटाटा, अर्धी वाटी वाटाणे, काजू दहा बारा किंवा जास्त थोडे, कढीपत्ता, हिरवी मिरची, हळद, मोहरी, गोडा मसाला, बिर्याणी मसाला, गूळ, कोथिंबीर आणि हिंग. आता ही एक मोठी वाटी तांदूळ. आपण करू हिरवं वाटण. हिरवी मिरची, आलं आणि तीन चार कढीपत्त्याची पानं आणि खूप सारी कोथिंबीर. याचं आपण वाटण करून घेऊया मिक्सरमध्ये. हिरवं वाटण आपण करून घेतलं. आपण कुकर ठेवला आणि आता त्याच्यामध्ये तूप टाकलं, गरम केलं आणि आता तडका करूया. मोहरी टाकली, हिरवी मिरची, कढीपत्ता, हिंग, हळद मिक्स केलं, हिरवं वाटण. आता वाटाणे, बटाटे, मसाला मिक्स करून घेऊया. आता टाकूया तांदूळ. तांदूळ थोडे परतून घेऊया. काजू, गूळ, आपलं फेटलेलं दही फेटून घ्यायचं, घट्ट दही घ्यायचं छान. संपूर्ण साहित्य मिक्स करून घेऊया. आणि आपण जे वाटण केलं होतं हिरवं, त्याच भांड्यामध्ये पाणी टाकलं दोन वाट्या. आणि आता मीठ टाकूया, चवीनुसार मीठ मिक्स करून घ्यायचं. झाकण लावायचं. दोन सिट्या झाल्या म्हणजे झाला आपला पंक्तीतील मसाले भात एकदम झकास. हे बघा, आपला कुकर आता थंड झाला. आता आपण उघडून बघूया. या आता इकडे वाव, खूप छान सुगंध येत आहे. मी वरती आले ते मिक्स करून घेऊया. आणि तुम्हाला जर जास्त मोकळाचा आवडत असेल भात तर तुम्ही पाऊण पावणे दोन वाट्या पाणी टाकायचं किंवा दीड वाटी टाकायचं. आता आपण सर्विंग बाउलमध्ये काढूया. सर्विंग बाउलमध्ये गरमागरम पुलाव, मसाले भात. आता याच्यावर गरमागरम भातावरती तूप आणि आता आपण टेस्ट बघूया. बघा, झाला आपला भात रेडी, एकदम पंक्तीतला असतो तसाच. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवते. गरम आहे. हम्म, खूपच स्वादिष्ट आणि मसाल्याचा फ्लेवर एवढा छान. अवश्य ही रेसिपी एकदा करून बघा. चला भेटू पुढच्या व्हिडिओसोबत.